पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. पाथर्डी शेवगाव मतदारसंघातील मातब्बर नेते राष्ट्रीय समाज पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्यानं ते पक्षप्रमुख माजी मंत्री महादेव जानकर यांच्या संपर्कात आहेत. पक्षानं स्वबळावर निवडणूक लढवायची की युतीत सहभागी व्हायचं याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल. पक्षाची ताकद वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी पक्ष बांधणीसाठी कामाला लागावं असं आवाहन राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सचिव तथा विधानसभा निरीक्षक प्रल्हाद पाटील यांनी केलंय.
पक्षाची ताकद कशी वाढ वाढेल ह्या दृष्टिकोनातून आज महत्त्वाची बैठक आयोजित केलेली होती. आदरणीय जानकर साहेबांचा पराभव होण्याचे जे मूळ कारण आहे ते काही ठिकाणी पक्ष संघटन कमी पडलं हे मुख्य आहे आणि तो बेस धरून आम्ही पक्ष बळकट कसा करता येईल ह्या दृष्टिकोनातून आज शेवगाव पाथर्डी मतदारसंघाची नियोजित तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून आज बैठक घेतली. पक्षाकडे पक्षात येण्याची येणारे जे मतदार तुमचे उमेदवार आहेत ते भरपूर भेटतात, परंतु आज पक्षाची युती होणार की स्वबळावर लढणार याविषयीचा ठोस निर्णय अजूनही आमच्या पातळीवर घेतला गेलेला नाही. परंतु आम्ही आमची ताकद कशी वाढेल या दृष्टिकोनातून प्रयत्नात आहोत. स्वतःची ताकद जर असेल तरच विचारात घेतला जाईल, हा हा आमचा मुख्य दृष्टिकोन आहे. पक्षाचं बाट पाठबळ हे मोठ्या प्रमाणात आहे, फक्त समोर येण्यासाठी लोक तयार होत नाहीत. कित्येक उमेदवार असे आहेत ज्यांच्याकडे पैसा आहे, साधन आहे, संपत्ती आहे, ते आमच्या सानिध्यात आहेत, संपर्कात आहेत, परंतु त्यांचे नाव आज आम्ही डिस्क्लोज करू इच्छित नाही. युती झाली तर काय करायचं आणि युती नाही झाली तर काय करायचं याचा सर्वस्वी निर्णय हा जानकर साहेब घेणार आहेत, आमची पक्ष कमिटी घेणार आहे, प्रदेशाध्यक्ष घेतील. त्यामुळं आम्ही फक्त पक्ष बळकट कसा होईल, पक्षाची पक्षाची सदस्य संख्या कशी वाढेल या दृष्टिकोनातून प्रयत्नशील आहोत.
शेवगाव पाथर्डी दोनशे बावीस मतदारसंघामध्ये विधानसभा बूथ प्रमुख आढावा तथा कार्यकर्ते आढावा बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. या बैठकीला या पाथर्डी शेवगाव मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून डॉक्टर प्रल्हाद पाटील, राज्य कार्यकारिणी सचिव यांची या ठिकाणी नेमणूक झाली आणि आज या ठिकाणी बैठकीचं नियोजन करून सन्माननीय तालुका अध्यक्ष अंकुशजी बोके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कार्यकर्त्यांचा आढावा झाला. राष्ट्रीय समाज पक्ष हा निवडणूक ही स्वबळावरतीच अद्याप तरी लढवणारच आहे आणि जानकर साहेबाच्या माध्यमातून तीन ते चार या मतदारसंघामधले जे मोठे घटक आहेत ते जानकर साहेबाच्या संपर्कात आहेत. म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाच्या बाबतीमध्ये ते देखील तिकीट मागण्यास इच्छुक आहेत. आजच्या मितीला चार लोक त्या ठिकाणी साहेबांच्या संपर्कामध्ये मीटिंग पण झालेले आहेत आणि म्हणूनच साहेबांनी त्या ठिकाणी तयारीला लागायचे संकेत दिले. मग त्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचाच एखादा कार्यकर्ता म्हणून साहेब उभा करतात की हे जे दोन चार जण संपर्कात आहेत आता मोठे असतील त्यांच्या याच्यातून ही चाचपणी चालू आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही गाव पातळीवरती पक्षाचं जे संघटन आहे ते वाढवण्याचा प्रयत्न आहे या दीड महिन्यामध्ये शेवटपर्यंत करणार आहोत आणि राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवार या पाथर्डी शेवगाव मध्ये तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये दिसेल.
पाथर्डीमध्ये शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रीय समाज पक्षाची आढावा बैठक घेतली गेली. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष शहाजी कोरडकर, लोकसभा अध्यक्ष आत्माराम कुडकर, पाथर्डी तालुका अध्यक्ष अंकुश बोके, शहराध्यक्ष बजरंग सुडके, शेवगाव तालुका अध्यक्ष गोवर्धन शेळके, आगेस्तीन कटारनवरे, बाळू खेडकर, माऊली चोरमले, योगेश ढाकणे, हरिभाऊ नजन, केशव नागरे, अभिषेक गर्जे, शिवाजी निचळ, सचिन शिरसीम, मच्छिंद्र नजन, कृष्णा निकम, चैतन्य देवढे, प्रमोद माळवदे यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वबळावर लढण्यासाठी तयारीत असून शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील मोठे दोन राजकीय घराणे महादेव जानकर यांच्या संपर्कात आहेत. त्यांनी आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाची उमेदवारी या मतदारसंघातून द्यावी अशी मागणी केली आहे. त्याबाबत बैठकाही पार पडल्यात असं यावेळी जिल्हाध्यक्ष शहाजी कोरडकर यांनी सांगितलंय. अमोल कांकरियासह Mukund Lohiya, C news Marathi, Pathardi. Pravara footwear Sangamner. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.